मंद्रुप येथील भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा कार्यकर्ता अनमोल केवटे यांच्या खून प्रकरणी लातूर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यापैकी शुभम पतंगे याला न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. बुधवारी मध्यरात्रीनंतर लातूरच्या खाडगाव रोडनजीक गाडीला कट मारण्याच्या कारणावरून अनमोल केवटे आणि त्याची मैत्रीण sonali bhosale supekar हिच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात अनमोल केवटे जागीच ठार झाला, तर sonali bhosale हिला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान पोलिसांनी तिचा जबाब घेतला आहे. घटनेनंतर लातूर पोलिसांनी तातडीने चक्रे फिरवत आरोपींच्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी मिळू शकली नाही. गुरुवारी जिल्ह्यातील जीप रेणापूर तालुक्यात रसनगाव येथे आढळून आली. पोलिसांनी ही गाडी ताब्यात घेतली. या घटनेत चार आरोपी असल्याचे सांगण्यात आले. शुभम पतंगे याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यातील दुसरा आरोपी वैभव स्वामी याला शुक्रवारी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उशिरापर्यंत पोलिसांनी त्याची चौकशी केली.